हा.
रुंजुन जुन्यात उभी होती पुण्यात, पुण्याचा बाजार, म्हशी किती हजार, लांब लांब शिंगाच्या शेर शेर दुधाच्या, दुधाचा करते खावा, बापूराव दमानी जेवा, तोंडी लावाय भजी घ्या, भज्याचा लागल ठसका, डाव का दडसाचा ठसका.
अय्यो. चला, पुढचं कोण आहे?
हातघर मधघर मधल्या घरात खांब, खांबाला आला घाम, उठा उठा कारभारी बैल गेले लांब.
आपण कारभाऱ्यांचं नाव काय आहे?
सागर में सरिता, दीपक में ज्योति, विठ्ठल मेरे जीवन के साथी.
अय्यो.
जरा.
घ्या घ्या घ्या. थांबा एक मिनिट.
गुलाबाच्या फुलाला एकच काटा, बापूराव निघाले ऑफिसला, मी करते टाटा.
अय्यो, खतरनाक.
बोलू का?
थांबा थांबा, बालाला काय होते? हा.
कोल्हापूरच्या अंबाबाईला सोन्याचा साज, कोल्हापूरच्या अंबाबाईला सोन्याचा साज, नानासाहेबांचं नाव घेते, पंचमीचा सण आहे आज.
ओ.
कळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडिते,
राजाच्या मळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडते.
राजाच्या गमाळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडिते.
राजाच्या मळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडते.
सासरा आला नि आला, चल चल सुनबाई घरला.
सासरा आला मी आला, चल चल सुनबाई घरला.
सासरा आला नि आला, चल चल सुनबाई घरला.
सासरा आला मी आला, चल चल सुनबाई घरला.
कळ्या काही फुलल्या नाही त्या, दुरड्या काही भरल्या नाही त्या, मी नाही येत घरला.
कळ्या काही फुलल्या नाही त्या, दुरड्या काही भरल्या नाही त्या, मी नाही येत घरला.
कळ्या काही फुलल्या नाही त्या, दुरड्या काही भरल्या नाही त्या, मी नाही येत घरला.
कळ्या काही फुलल्या नाही त्या, दुरड्या काही भरल्या नाही त्या, मी नाही येत घरला.
राजाच्या मळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडिते,
राजाच्या मळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडते.
धीर आले नियाला, चल चल वहिनी घरला.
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 कळ्या काही फुलल्या नाही त्या, दुरड्या काही भरल्या नाही त्या, मी नाही येत घरला.
कळ्या काही फुलल्या नाही त्या, दुरड्या काही भरल्या नाही त्या, मी नाही येत घरला.
राजाच्या गमाळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडिते,
राजाच्या मळ्यामध्ये बाय मी कळ्या तोडते.
साजन आले नियाला, चल चल सजने घरला.
साजन आले नियाला, चल चल सजने घरला.
साजन आले नियाला, चल चल सजने घरला.
साजन मी आला, चल चल सजने घरला.
कळ्या सगळ्या फुलल्या हाय त्या, दुरड्या सगळ्या भरल्या हाय त्या, चल चल सजना घरला.
कळ्या सगळ्या फुलल्या हाय त्या, दुरड्या सगळ्या भरल्या हाय त्या, चल चल सजना घरला.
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 रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, दादासाहेबांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा.
तिलक काय सांगा की परत. तिलक तथा, हा तिलक तथा गोळाची गोडी, सुखी ठेव देवा सागरान प्रतीक्षेची जोडी.
नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा? वर्षाताई या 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 या, जेवढ्या पकडलाय तेवढे तुम्ही तीन साईडला.
तिच्या मागं सुगंधा मावशी, तिच्या मागं राहा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू दोघीच पुढे. शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा? शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
कसार नेशील बागल बुवा.
शेलक कुकरू नेऊ का रे बुवा? शेलक कुकरू नेऊ का रे बुवा?
बस बस बस.
एकातून एक गेले राहिले शून्य, विठ्ठलरावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
आयुष्याची कादंबरी पती पत्नीने वाचावी, नवनाथरावांच्या सद्गुणाची फुले सुलभानीच वेचावी.
वा वा वा.
एक निरंजन दोन वाती, बापूराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आधीच असं म्हटलं असतं तर काय झालं असतं? हा? म्हणजे माझ्या पोराला ठसका लावाय निघाली ना.
पोराला नाही, जे घे म्हणताय
भांडा एवढ्याने काय होणार आहे? मोठ्याने तरी भांडा.
ते मी त्यांना नाही बांधली, त्याला म्हणली.
जाई जुटीचा वारा ग जाई जुटी,
जाई जुटीचा वारा ग जाई जुटी,
पाराव जाय कुणी लाविली लाविली रामा,
पारावर जाई कुणी लाविली लाविली रामा,
जाईला पाणी कुणी घातील घातील रामा,
जाईला पाणी कुणी घातील घातील रामा,
जाईची फुलं कुणी तोडिली तोडिली रामा,
जाईची फुलं कुणी तोडिली तोडिली रामा,
जाईचा कुणी गुंपीला गुंपीला रामा.
जाईचा कुणी गुंपीला गुंपीला रामा.
जाई जुटीचा वारा ग जाई जुटी.
जाई जुटीचा वारा ग जाई जुटी.
जबाप विठ्ठलासाठी ग जाई जुटी.
बाप विठ्ठलासाठी ग जाई जुटी.
आई रुक्मिणीसाठी ग जाई जुटी.
आई रुक्मिणीसाठी ग जाई जुटी.
जाई जुटीचा वारा ग जाई जुटी.
जाई जुटीचा वारा ग जाई जुटी.
बस.
एक दिवा दोन ज्योती, एक शिंपले दोन मोती, नानासाहेबांची राहो मी अखंड सौभाग्यवती.
नदीच्या पलीकडे नागनागिनीची वस्ती, विजयरावांना आयुष्य मिळावे माझ्यापेक्षा जास्ती.
1 2 3 4 शब्द झाले चार, राजाराम पाटलांचं नाव घेते रात्र झाली फार.
वा वा वा, टाळ्या तरी वाजवा का.
खंडाळा तालुक्यात वाघोशी माझं गाव, गावात माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, भागुजी माझे बाप, दारात जाई, रंजना माझी आई, पाण्यात नाव, प्रमोद माझा भाऊ, समुद्रात होते मोती, नानासाहेब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
गळ्यात हार वाकू कशी, पायात पैंजण चालू कशी, नवनाथराव बसल्यात मित्रांपाशी हाक मारू कशी.
त्यांना दे, त्यांना.
धरा.
उभी राहते तळ्यात, नजर गेली आकाशात, विजयरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
गुलाबाच्या फुलाला एकच काटा, बापूराव निघाले ऑफिसला, मी करते टाटा.
हे धरा, कोण राहिले? आताच्या राज्यात बटाट्याला म्हणतात टुटू, विजयरावांचं नाव, विजयरावांच्या हातात माझाच फोटो.